शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात लाठीचार्ज करण्यात आला आहे. सिल्लोड या ठिकाणी बुधवारी गौतमी पाटीलचा कार्यक्रम सुरू असताना काही तरुणांनी हुल्लडबाजी केली. त्यानंतर संतापलेल्या अब्दुल सत्तारांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले आहेत. अब्दुल सत्तार यांच्या आदेशानंतर पोलिसांनी लाठीमार देखील केला. धक्कादायक बाब म्हणजे कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांची कंबर मोडा. 1000 पोलिसांचा बंदोबस्त असून 50,000 लोकांना मारायला काय हरकत आहे, असेही सत्तार म्हणाले.
वाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतकं मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलांचा पिक्चर पाहतो का? बैस खाली, बाहेर जाय. अरे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतकं मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस साल्या. तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद, नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैसा, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलांचा पिक्चर पाहतो का? बैस खाली.
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.